बातमी आहे SHIVSENA कार्यकर्ता मेळाव्याची आणि नवनिर्वाचित आमदार सचिन अहिर यांच्या सत्काराची. सत्कारानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सध्या सुरू असलेल्या राजकीय भूकंपावर विविध प्रश्नांवर उत्तर देताना काय म्हणाले SHIVSENA आमदार तथा पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर, पाहूया. या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
अत्यंत दुर्दैवी आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल की विधान परिषदच्या अगोदर देखील काही चौकशीची ज्या नोटिसेस होते ते अनिल परबजींना आणलेत, आज संजय राऊतजींना येत आहेत. असं हे जे ह्याच्यातूनच स्पष्ट होत आहेत की बाबा एक आगळं वेगळं दबावतंत्र वापरलं जातो आहे का? चौकशी चालली आहे, ही चौकशी 2 दिवसानंतर पण करता आली असती, चर्चा करता आली असती, पण हे न करता आज जे म्हणजे आणि विशेषतः जे त्यांनी जी आघाडी घेतलेली आहे या सर्व विषयाच्या बाबतीत कुठेतरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होतो आहे का? पण तुम्हाला माहीत आहे, त्यांनी त्यांच्या शैलीतूनच सांगितलेलं आहे की अशा किती जरी काही गोष्टी जरी झाल्या तरी देखील निर्भय रीतीने या त्यांनी ही जी आघाडी घेतलेली आहे आणि जे लोकांसमोर वस्तुस्थिती आणि सत्यता जे मांडण्याचा प्रयत्न ते करतायत ते काम ते चालू ठेवतात. मुळामध्येच तुम्ही जर बघितलं असेल की हे अतिउत्साहीने काय होतोय, मला जेवढं ज्ञान आहे कारण मी विधिमंडळामध्ये देखील पक्षाचा प्रतोद राहिलो आहे. आपण जर बघितलं असेल की मॅटर ऑफ टेबल म्हणजे आत्ता एजेंडावरती काय आहेत, एजेंडावरती माननीय उपाध्यक्षांच्या समोर निलंबन करण्याची कारवाई. पहिला त्यांच्याकडे प्रश्न होता की कोणाला मान्यता द्यायची, जो पहिला अर्ज आला त्या हिशोबाने त्यांनी अजय चौधरींना मान्यता दिली आणि प्रतोदानी जी दिलेली व्हीप आहे त्या दृष्टिकोनातून त्यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला. आता अद्याप कारवाई झालेली नाही आहे, इन अँटिसिपेशन की ही कारवाई आमच्यावरती होईल म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये ते नोटीस खारिज करायचं काम करा असं सांगतायत. मला जेवढं ज्ञान आहे की विधानसभेचे उपाध्यक्षांचे जे अधिकार आहेत त्या सुप्रीम कोर्ट पण इंटरव्ह्यू करू शकत नाही किंवा करणार नाही, कारण जोपर्यंत घटनेचे अंमलबजावणी करत असताना त्यांना जर असं वाटलं की घटनेनुसार उपाध्यक्ष वागत नाही आहे मग ते कोर्टात गेले असते तर कदाचित चाललं असतं, पण ते न जाता टू अर्ली ज्याला आपण म्हणतो ते त्यांनी जाण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, कोर्टामध्ये महाविकास आघाडीचा पाठिंबा आम्ही केलं किंवा कोर्टामध्ये जाऊन कोणीतरी ॲफिडेविट केलं तर ते शासनाला किंवा गव्हर्नरला ते निर्देश देतील असं होत नाही. हा सर्व जे काही विषय तो घटनेनुसार उपाध्यक्षाला मिळालेला जो अधिकार आहे, अध्यक्षांना मिळालेला अधिकार आहे, विधिमंडळाला मिळालेला अधिकार आहे, त्यातून आणि मग पुढे राज्यपालांना मिळालेला अधिकार आहे. तर मला असं वैयक्तिक तरी वाटत नाही की असं पाठिंबा काढून कोर्टाच्या निर्देश आणून देऊन दिल्यानंतर पण देखील कोर्ट त्याच्यामध्ये काहीतरी दखल घेईल असं प्राथमिक मला वाटते. अर्थात न्यायालयीन काय निर्णय होईल ते आम्हाला माहिती.
सर, आताच तुम्ही म्हटलं की टेस्ट तर द्यायचीच आहे, मात्र स्ट्रीट टेस्ट पण द्यावी लागेल.
हो, नक्कीच द्यावी लागेल, कारण लोक
मात्र पण त्याचाच आधार घेत त्यांनी हायकोर्टात का याचिका दाखल केली नाही असं विचारलं एकनाथ शिंदे गटाला, तर त्यांनी तेच कारण दिले की आमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळं अशी जी वक्तव्य आहेत ती अडचणीत आणू शकणार आहेत.
नाही, माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्य शासनाची आहे. महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी ज्यावेळी येतील त्यावेळी नक्कीच त्यांना पूर्ण प्रोटेक्शन द्यावं लागेल. आमचा रोड टेस्टचा अर्थ एक आहे की तुम्हाला लोकांना जबाब द्यावा लागेल ना का कशासाठी करतायत. कारण आज ते काय सांगतायत की बाबा आम्ही शिवसेनेचंच आहोत, हा आमचाच गट अधिकृत आहे, म्हणजे मग तुम्ही पक्षप्रमुख उद्धवजींना मानत नाही आहे का? तुम्ही ते तरी जाहीर करा की नाही आता आम्ही पक्षप्रमुख उद्धवजींना मानत. ते म्हणतात आम्ही उद्धवजींच्या विरोधात नाही, महाविकास आघाडीचे आहेत. मग महाविकास आघाडीच्या विरोधात आहेत, तुम्हाला जर पाठिंबा काढण्यासाठी तुम्ही ज्यावेळी फ्लोअर टेस्टला जर जाणार असाल तर तुम्हाला हे लोकांसमोर सांगावं लागेल ना की बाबा महाविकास आघाडी नाही पण आम्ही कुठच्या गटात आहोत, मग आम्ही विलीन झालो आहे का कुठच्या पक्षामध्ये? यासाठीच जसं आमचा उल्लेख आहे, तुम्ही रोड टेस्टचा अर्थ मारामारी करणार, आम्ही बघून घेऊ करून घेऊ असं होत नाही. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकांचा अधिकार आहे. माझा अर्थ स्पष्ट आहे, रोड टेस्ट म्हणजे लोकांना सामोरे जाऊन तुम्हाला त्या टेस्टवरती जावं लागेल. आणि ज्यावेळी नैतिक, कारण काही लोकांना असं सांगण्यात आलं 4 दिवसामध्ये सर्व होणार आहे, आपल्याला फक्त जायचं आहे गव्हर्नरकडे जाऊन उभं राहून आपल्याला शपथविधी घ्यायची, मग ते काय होत नाही. काही ना असं आता कालपर्यंत त्यांचे जे प्रवक्ते होते, जे आमचे मित्र दीपक केसरकरजी सांगतायत की आम्ही विलीन होणार नाही, मग विलीन होणार नाही पण कायदा हेच सांगतोय की तुम्हाला विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही आहे, मग त्याच्यात काय आमचा अर्थ तोच आहे. दुसरी गोष्ट जी आमची समज आहे की काही लोक अजून मनापासून तिकडे नाही आहे, जसं काही लोक आमच्याबरोबर मनापासून नव्हते कालपर्यंत, जे आमच्याबरोबर मान झाली तरी आम्ही जाणार नाही, त्यांची मानं गुवाहाटीला पाहायला मिळाली, असे काही लोक त्यांच्याकडे पण आहेत, ते आहेत, तेही देखील येतील, म्हणून रोड टेस्टला महत्त्व
दोन पातळ्यांवरती हे सगळं चालू आहे. एकीकडं ईडीचा समन्स जो आहे तो या ठिकाणी येतो, दुसरीकडे याचिका दाखल केली जाते आणि आता एक बातमी आली की मुख्यमंत्र्यांनी जे बंडखोर मंत्री असतील त्यांची पदं काढून घेतलेली आहेत. एकंदरीत असं समजायचं की शिंदे गट जो तिकडे गेलाय त्यांचं सुग्रही परतण्याचे सर्व दारं बंद झाले.
आहे. बघा, त्यांचे दारं त्यांनीच बंद करून घेतलेली आहे, कारण तुम्हाला माहीत असेल की उद्धवजींनी सांगितलं 24 तास तुम्ही या, 48 या, तुम्ही या. त्यांचं त्यावेळी पण म्हणे की तुम्ही माझ्याकडे या, बोला. ज्यावेळी आपण आमंत्रण करतो तर मग काय घरात आपण काय त्यांना उचलून आणून बोलतो का? त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि ते आमचे आहेत, जीवाभावातली लोक आहेत. पण ती वेळ निघून गेलेली आणि ती वेळ त्यांच्याकडनंच दुर्दैवानी झाली नाही. त्याच्यानंतर काही आमदार लोकांनी त्याच्याबद्दल रिॲक्शन दिली, तर आता कोण एक व्यक्ती आमदार बोलणं वेगळं आणि शिंदेजींनी बोलणं वेगळं आहेत, आणि म्हणून मला असं वाटते ती राहिली नाही. पण आजही ज्या विचाराने आदरणीय उद्धवजींनी त्यांना हाक दिली होती ते हाला साथ देऊन ते येत असतील तर कोणी नकारणार आहे? कारण आम्ही काय त्यांना फेकून दिलेलं आहे किंवा नाही. हां, मात्र पक्षाची एक भूमिका मांडल्यानंतर पण तुम्ही बोलणार नाही, काही चर्चा होणार नाही. मग तुम्ही पक्षविरोधी कारवाई करत असताना आणि मग तरी आणि पक्ष म्हणून घेऊन आम्हाला घटनेने दिलेला जो अधिकार आहे त्याची अंमलबजावणी आम्ही केली नाही तर उद्या पक्षातले कार्यकर्ते पण आम्हाला जाब विचारतील ना का तुम्ही तुमचीच भूमिका संशयास्पद दिसते. आणि काही लोक तर असं संशयाचं वातावरण पण तयार करत होते, अरे तुम्हाला काय वेळ लागलाय का, तुम्हाला वाटते का साहेबांना विचारल्याशिवाय आम्ही असं काय करू, अशी देखील भूमिका ज्यावेळी घेतली नंतर मग पक्षाला काहीतरी निर्णय घ्यावा लागतो.
सर, तुम्ही
या अगोदर खूप भूकंप शिवसेनेने पचवले, मग हा महाभूकंप यातून कसं काय?
नक्कीच आहेत, हा भूकंप देखील पचवण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की याच्यातले बहुतांशी आमदार हे ज्यावेळी मतदारसंघामध्ये जातील आणि लोक ज्यावेळी त्यांना जाब विचारतील त्यावेळी ते परत येतील, त्यांना यावं लागेल आणि ते परत आले नाही तर ते परत निवडून येऊ शकणार नाही.
शिंदे गट मनसेसोबत जाऊ शकतो?
मला असं वैयक्तिक गट त्यांना जावं लागणार आहे. बघा, कालपर्यंत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही गट नाही आहोत, गटाला एक नाव दिलेलं आहे. आता तुम्हीच बघा त्यांच्याच बोलण्यामध्ये विसंगती दिसते ना. पहिला त्यांनी सांगितलं की आम्हाला गट बीट पण स्थापन करायची गरज नाही आहे, आम्हीच SHIVSENA गट आहोत, SHIVSENA पक्षच आम्ही आहोत, मग आम्हाला गटाची काय गरज आहे. मग त्यांनी गट स्थापन करत असताना बाळासाहेबांचं नाव देण्याचा प्रयत्न केला, आज त्याच्यातून पण मागे झालेलं आहे. मग नंतर प्रहारची चर्चा झाली, आता मनसेची चर्चा तुमच्याकडनंच आम्ही ऐकतोय, आम्हाला तर माहीत नाही. आता असं तुमच्याकडनंच ऐकायला मिळतोय की बाबा दोन वेळा त्यांचे संवाद झालेले आहेत, चर्चा झालेली आहेत. ह्याचा अर्थच असा आहे की ह्याच्यामध्ये गट स्थापन केल्याशिवाय तुमच्या पक्षामध्ये गेल्याशिवाय त्यांना चालणार नाही आणि ज्यावेळी ते पक्षामध्ये दुर्दैवाने घेतील.